पुंडलिक हा एका विद्वान दाम्पत्याचा मुलगा होता. तो पंढरपूर येथे राहत होता. वयात आल्यानंतर तो आपल्या आईवडिलांशी चांगले वागत नसे. थोड्या दिवसानंतर पुंडलिकाचे लग्न झाले. लग्न झाल्यानंतर तो आपल्या आईवडिलांना विचारीनासा झाला. तो त्यांचा छळ करत असे. पुंडलिक हा आपल्या आईवडिलांची कोणतीही आज्ञा मानत नव्हता. काही दिवसानंतर पुंडलिक काशी यात्रेला निघाला. दरमजल करत तो चालला होता. मध्ये अनेक गावे त्याला लागली. अनेक ठिकाणी मुक्काम करून तो पुढे मार्गक्रमण करत होता. त्याला वाटेमध्ये एका ऋषींचा आश्रम लागला. त्यांचे नाव कुकुट ऋषी होते. भक्त पुंडलिक आश्रमाजवळ आला तेव्हा रात्र झाली होती. आजच्या रात्री येथे मुक्काम करावा आणि मग पुढे जावे असे त्याने ठरवले. मग तो ऋषींच्या आश्रमामध्ये राहिला. थोड्या वेळानंतर तीन स्त्रिया आश्रमामध्ये आल्या. त्या दिसायला अत्यंत कुरूप होत्या. त्यांनी ऋषींचे दर्शन घेतले. त्यानंतर त्या अतिशय सुंदर दिसू लागल्या. ऋषींचे दर्शन घेऊन त्या परत निघाल्या. तेव्हा पुंडलिकाने त्यांना विचारले, तुम्ही कोण? काही वेळापूर्वी तुम्ही कुरूप होता, आता सुंदर कशा झाल्या? तेव्हा त्या म्हणाल्या, आम्ही गंगा, यमुना, सरस्वती या तीन नद्या आहोत. तुझ्यासारख्या पापी माणसांनी आमच्यात स्नान केल्याने आम्ही कुरूप बनतो, पण येथील कुक्कुट ऋषींच्या दर्शनाने आम्ही पुन्हा सुंदर बनतो. कुक्कुट ऋषी हे कधीही धार्मिक स्थळांना गेले नाही. त्यांनी आपल्या आईवडिलांच्या सेवेसाठी हे जीवन समर्पित केले आहे. ते आपल्या आईवडिलांची दिवसरात्र सेवा करतात, म्हणूनच त्यांना मोक्ष मिळू शकेल एवढी त्यांची पात्रता झाली आहे. भक्त पुंडलिक आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांना सोडून काशी यात्रेसाठी निघाला होता. नद्यांचे हे बोलणे ऐकून त्याचे डोळे खाडकन उघडले. मग पुंडलिक कुक्कुट ऋषींकडे गेला. तेव्हा ऋषी आपल्या आईवडिलांची सेवा करत होते. पुंडलिकाने त्यांना आपल्या मनातील शंका विचारली, आपल्याला एवढे सामर्थ्य कशाने मिळाले? ऋषी म्हणाले, माझे आईवडील माझे दैवत आहेत. मात्यापित्यांसारखे दैवत नाही. त्यांच्या सेवेमुळे मला हे सामर्थ्य मिळाले आहे.
पुंडलिकाला आपली चूक लक्षात आली. त्याला स्वतःचा खूप राग आला. तो तडक पंढरपूरला परत आला. आपल्या आईवडिलांना देव समजून त्यांची दिवसरात्र सेवा करू लागला. आता तो पूर्वीचा पुंडलिक राहिला नव्हता. तो आपल्या मातापित्यांचा भक्त पुंडलिक झाला होता. भगवान श्रीकृष्णांवर रुसून रुक्मिणी पंढरपुराला आली होती. त्यावेळी भगवान श्रीकृष्ण तिचा शोध घेण्यासाठी पंढरपूरला आले. इथे आल्यानंतर त्यांना आपल्या भक्त पुंडलिकाची आठवण झाली. म्हणून ते भक्त पुंडलिकाचे घर शोधत शोधत लोहदंड तीर्थाजवळ आले. तेथे भक्त पुंडलिकाचे घर होते. भगवान श्रीकृष्णांनी पुंडलिकाला हाक मारली, हे भक्त पुंडलिका, मी तुला भेटायला आलो आहे. तू माझ्याजवळ येऊन दर्शन घे. त्यावेळी भक्त पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करण्यात गढून गेला होता. भगवान श्रीकृष्णांनी त्याला पुन्हा हाक मारली. आईवडिलांची सेवा करीत असलेल्या पुंडलिकाने दाराकडे वळून पाहिले तर साक्षात द्वारकाधीश भगवंत श्रीकृष्ण दारात उभे होते. पण देवाला भेटायला पुंडलिकाला कुठे वेळ होता? त्याला त्याच्या आईवडिलांची सेवा करायची होती. त्याचे दैवत आता आईवडील होते. भगवंत श्रीकृष्णाने पुंडलिकाला पुन्हा एकदा हाक मारली. तेव्हा पुंडलिकाने जवळ असलेली एक वीट घेतली आणि ती भगवंताकडे फेकली. या विटेवर तुम्ही उभे राहा, मी आईवडिलांची सेवा झाली की येतो, असे सांगून पुंडलिक आईवडिलांचे पाय चेपत राहिला. द्वारकाधीश श्रीकृष्ण त्यावर उभे राहिले. कमरेवर दोन्ही हात ठेवून मोठ्या कौतुकाने ते भक्त पुंडलिकाकडे बघत होते. असाच थोडा वेळ गेला. थोड्या वेळानंतर पुंडलिक बाहेर आला. त्याने भगवान श्रीकृष्णांना साष्टांग दंडवत घातला. भगवान श्रीकृष्णांनी त्याला उठवले आणि आपल्या छातीशी धरले आणि ते म्हणाले, पुंडलिका, तुझी आईवडिलांवरील भक्ती पाहून मी खूप प्रसन्न झालो आहे. तू माझा खरा भक्त आहेस. तुला जे काही वरदान मागायचे आहे ते तू माग. तेव्हा भक्त पुंडलिक म्हणाला, देवा, तू आता ज्या विटेवर उभा आहेस तसाच कायमचा उभा राहा. या पंढरपूरमध्ये तुझे अस्तित्व अनादि अनंत काळापर्यंत असेच राहू दे. तू इथे राहून माझ्याकडून सेवा करून घे आणि तुझी जे सेवा करतील त्यांना सुख शांती दे.
त्यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, तथास्तु. तेव्हापासून पंढरपूर क्षेत्री भगवान श्रीकृष्ण विटेवर उभे आहेत. ही मूर्ती स्वयंभू आहे. ती कोणी घडवली नाही किंवा बनवली नाही. विटेवर उभा आहे म्हणून त्यांना विठोबा किंवा विठ्ठल या नावाने ओळखतात. आज अठ्ठावीस युगे चंद्रभागे काठी कटीवर हात विटेवरी उभा असलेला सावळा पांडुरंग परमात्मा आपल्या अनंत भक्तांवर कृपा करत आहे. जय जय रामकृष्ण हरी.